राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या तीन महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शनसह तीन महत्त्वपूर्ण निर्णय काल दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. पहिला निर्णय म्हणजे राज्यात कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या प्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये राज्य सरकारच्या निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील DA वाढ, त्याचबरोबर निवृत्तीवेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील DA वाढ मिळणार आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना NPS धारक कर्मचाऱ्यांना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. NPS योजना लागू असलेल्या पैकी जे सेवानिवृत्त झाले आहेत अशांना दिनांक 29 फेब्रुवारी 2024 पर्यंतच्या कालावधीत सदर पेन्शन प्रणाली अंतर्गत वार्षिकमधील लाभ लागू करण्यात येणार आहेत. सदर निवृत्तीवेतनधारकांना देखील सदर सुधारित निवृत्तीवेतन व NPS योजनेचा विकल्प द्यावा लागणार आहे. सदर योजना अंतर्गत ज्या सचिव निधीमधून प्राप्त झालेल्या 60% इतकी परताव्याची रक्कम ही शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. सदरचा निर्णय हा राज्यातील मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृतीतर विद्यापीठे, त्याच्याशी संलग्न असणारी अनुदानित शासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठामधील कर्मचारी जे NPS प्रणालीचे सभासद आहेत व सर्व अटीचे पूर्तता करीत आहेत अशा कर्मचाऱ्यांना संदर्भात योग्य त्या फेरफारसह सदरचा निर्णय हा जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. दुसरा निर्णय, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्ट दिनांक 2024पर्यंत करण्याचा निर्णय सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. याकरिता शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे नियम, विनियम व शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध नियम 2005मध्ये सुधार करण्यात येणार आहे. तिसरा निर्णय, गटप्रवर्तकाच्या मानधनात वाढ. राज्यातील आरोग्य विभागांतर्गत कार्यरत गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये 4000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटी तसेच आशावरील पर्यवेक्षकांच्या दृष्टीने दौरे करावे लागतात. यामुळे गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे.